नमस्कार भावांनो, मी तुमचा लाडका पवन. तर स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, अं- अंजनगाव सुर्जीमधला Top चा डीजे कोणता वाजला, तर मी तुम्हाला Top चा डीजे दाखवतो कोणता वाजला अंजनगाव सुर्जीमध्ये. एकदम भारी खतरनाक माहोल कानकीर करणारा तो डीजे म्हणजे मालक डीजे मालक. एक काय खतरनाक वाजला, एकदम बेस खतरनाक माहोल झाला पूर्ण. डीजेनं पूर्ण गार करून टाकलं होतं अंजनगाव सुर्जी. माहोल एकदम मालक अठ्ठेचाळीस प्लस, खतरनाक डीजे एकदम भारी. त्या डीजे जवळून जो कोणी व्यक्ती जात होता त्याचे कानात बोटं राहत होते. विचार करा, एकदम खतरनाक कानात बोटं टाकून लोक जात होते. म्हटलं तर त्या डीजे जवळ जो नाचला ना त्याचा माहोलच बनून जा एकदम माहोल. आम्ही मालक डीजे मध्येच नाचलो नाही बरं भावांनो, सर्व डीजे मध्ये नाचलो आणि तसंच बँड पार्टीमध्ये सुद्धा नाचलो, कारण यांच्याजवळ कोणीच नाचत नव्हतं. म्हटलं चला करून घ्या माहोल याच्याजवळ मी पण बँड पार्टीत नाचायची वेगळीच मजा येते भावांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. वाटलं पाहिजे अंजनगावचा माहोल कोणत्या डीजेनं केला.